Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. मतदान होताच दरात घसरण, बळीराजाला मोठा फटका. सध्या राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी संकटात आहेत. कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. त्यामुळे कांदा पिकवण्यासाठी केलेला खर्च देखील निघणं कठीण झालं आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी चिंतेत आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील दारफळ येथील एका शेतकऱ्याच्या कांद्याला अत्यंत कमी दर मिळाला आहे. या शेतकऱ्याच्या 93 कांद्याच्या पिशव्यांची पट्टी फक्त 10,000 रुपये आली आहे. पृथ्वीराज चव्हाण असं या शेतकऱ्याचं नाव असून त्यांच्या कांद्याला प्रति किलो 1 ते 6 रुपयांचा दर मिळाला आहे. मतदान झाल्यानंतर कांद्याच्या दरात घसरण. पृथ्वीराज चव्हाण या शेतकऱ्याने सोलापूर मार्केटमधील सूर्या लकी ट्रेडर्समध्ये 93 पोती कांदा विकला. या कांद्याची पट्टी फक्त 10,000 रुपये आली. या पट्टीतून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च देखील निघाला नाही. आतापर्यंत शेतकऱ्याला कांद्यासाठी 60,000 रुपयांचा खर्च आला आणि उत्पादन फक्त 10,000 रुपयांचं मिळालंय. दरम्यान सोलापूर आणि माढा लोकसभेसाठी 7 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडली होती. हे मतदान झाल्यानंतर कांदा भरायला सुरुवात केली होती. त्यानंतर 8 तारखेला रात्री कांदा बाजारात विक्रीसाठी नेला होता. 9 तारखेला कांद्याची विक्री करण्यात आल्याची माहिती शेतकरी पृथ्वीराज चव्हाण यांनी दिली. प्रति किलो कांद्याला 1 रुपये ते 6 रुपयांचा दर मिळाला. शेतकरी पृथ्वीराज चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रति किलो कांद्याला 1 रुपये ते 6 रुपयांचा दर मिळालाय. चांगल्या प्रतीच्या 1 नंबरच्या कांद्याला 625 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळाला, तर 2 नंबरच्या कांद्याला 300 रुपये प्रति क्विंटल, 3 नंबरच्या कांद्याला 200 रुपये प्रति क्विंटल, तर 4 नंबरच्या कांद्याला प्रति क्विंटल 100 रुपयाचा दर मिळाल्याची माहिती शेतकरी पृथ्वीराज चव्हाण यांनी दिली आहे. दरम्यान या कांद्याची पावती सध्या सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होत आहे. वादळात आधीच कांद्याचं मोठं नुकसान झालं होतं. शेतकरी पृथ्वीराज चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार माझा कांदा लागवडीचा काढणीला मोठा खर्च झाला होता, मात्र मिळालेल्या पैशातून हा खर्च देखील निघाला नसल्याची खंत चव्हाण यांनी बोलून दाखवली. 1.5 एकर क्षेत्रावर कांद्याची लागवड केली होती. वादळात आधीच कांद्याचं मोठं नुकसान झाले, त्यात पुन्हा दरात घसरण झाल्यानं मोठा फटका बसल्याची माहिती पृथ्वीराज चव्हाण यांनी दिली आहे. शेतकऱ्यावर कठीण परिस्थिती. निवडणुकीच्या तोंडावर केंद्र शासनाने निर्यात बंदी उठवली म्हणून नुसता बोभाटा केला. निवडणूक होईपर्यंत भाव बाजार 1000-1200 टिकवून ठेवला, मात्र निवडणूक संपताच फक्त भाव 100 रुपयांवरती आला, शेतकऱ्यांनी असं सांगितलंय. अत्यल्प पावसामुळे अपुरे पाणी, प्रचंड ऊन, मध्येच झालेली गारपीट अशा कठीण परिस्थितीतून 60,000 खर्च करून 1.5 एकर कांदा जगवला आणि पट्टी फक्त 10,000 रुपये आल्याची माहिती शेतकऱ्यांना दिली आहे. शेतकरी हतबल झालेत. उजनी आटल्याने नदी कोरडी ठाक पडली आहे.
पाण्याअभावी नवीन लागवडीचा 10 एकर ऊस देखील रोटरून टाकलाय. लाखो रुपयांचं नुकसान झालंय. अशात कांद्यावरच आशा होती, मात्र कांद्याने सुद्धा रडवल्याची माहिती शेतकरी पृथ्वीराज चव्हाण यांनी दिली. शासनाच्या असंवेदनशील धोरणांमुळे जगणं मुश्किल. सध्या जीवघेणा दुष्काळ आहे, पाण्याची टंचाई आहे, ऊन प्रचंड आहे, दररोज 2 तास सुद्धा मोटर चालत नाही. अशा प्रतिकूल परिस्थितीत 60,000 रुपये खर्चून जगवलेल्या कांद्याची अक्षरशः माती झाली. ऊस मोडून टाकल्यामुळे कांद्याचे चार पैसे होतील अशी आशा होती, मात्र शासनाच्या असंवेदनशील धोरणांमुळे जगणं मुश्किल झालंय. त्यामुळे शासनानं प्रति क्विंटल 1000 रुपये अनुदान देऊन दिलासा द्यावा, असं मत शेतकरी पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केलं आहे. Paras Mobile Accessories and Electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.